Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आज दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा प्रमुख वैभव राजे मोहिते यांच्या मार्गदर्शनाने व गणेश काकडे तालुका प्रमुख यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. बुलढाणा खामगाव रोड वरवंड फाटा येथे हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. हे आंदोलन शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, अपंगांना अनुदान, शेतमालाला त्वरित भाव मिळावा व बी बियाणे व खताच्या किमती कमी कराव्या या मागणीसाठी बुलढाणा खामगाव रोडवर वरंध फाटा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. काही वेळापर्यंत वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस प्रशासनाने आंदोलकाविरुद्ध कारवाई करत गणेश काकडे यांच्यासह कार्यकर्त्यांना अटक केली. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत संघर्ष चालूच राहील. आंदोलन शांततेत पार पडले. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी बुलढाणा तालुका प्रमुख गणेश काकडे, डोंगर खंडाळा शाखा अध्यक्ष राम खरात, अशोक चावरे, मोहन शिंदे, गोविंद चावरे, शिवराज राठोड, गोपाल पवार यासह शेतकरी, कष्टकरी, मजूर व दिव्यांग उपस्थित होते.
आज बुलढाणा तालुका या ठिकाणी बुलढाणा तालुक्यातील खामगाव बुलढाणा रोडवर वरवंड फाटा येथे आम्ही शेतकऱ्याच्या व दिव्यांगाच्या विविध मागण्यासाठी चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये अ, मेंढीपाळाच्या समस्या असतील, कष्टकऱ्याच्या असन, मजुराच्या असन, शेतकऱ्याच्या क- संपूर्ण कर्जमाफीच्या समस्या असन, या समस्याच्या अ, बद्दल आम्ही चक्काजाम आंदोलन या ठिकाणी करीत आहोत.
यामध्ये तुमच्या मागण्या कोणत्या?
यामध्ये संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना मानधन मिळालं पाहिजे आणि जे कष्टकरी, शेतकरी, मजूर वगैरे आहे त्यांना सुद्धा याच्यामध्ये मा- मानधन मिळालं पाहिजे. यासाठी आमच्या संपूर्ण अशा मागण्या आहे.
जर तुमच्या मागण्या मान्य न झाल्या?
आ- आता आम्ही स- थोडा चक्काजाम आंदोलन केलं, पण यापुढे आमचं आंदोलन हे तीव्र स्वरूपाचं असेल, याची शासनाने दखल घेतली पाहिजे.